नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेन्शन संदर्भात सन दोन हजार एकवीसमध्ये एक महत्त्वाचा आमूलाग्र बदल, कुटुंबातील व्यक्तींना जर पेन्शन द्यायची असेल तर कोणकोणत्या निकषांच्या आधारे त्या कुटुंबातील लोकांना पेन्शन दिली जाऊ शकते. कुटुंबातील लोकांमध्ये अगोदर पेन्शन संदर्भात कौटुंबिक वाद निर्माण होत होता. त्या वादाला शमविण्यासाठी किंवा तो वाद होऊ नये किंवा शासनाला पेन्शन कोणाला देता यावी या संदर्भात कोणत्याही प्रकारची कायदेशीर गुंतागुंत तयार होऊ नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सेंट्रल गव्हर्नमेंटने सन दोन हजार एकवीसमध्ये Central Civil Services Pension Rules two thousand twenty one हा अंमलात आणला. त्यामध्ये जे काही महत्त्वाच्या कायदेशीर तरतुदी या कुटुंबातील लोकांना पेन्शन देण्यासंदर्भात करण्यात आला, त्या बाबतीत आजच्या व्हिडिओतून आपण उपयुक्त अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्याला जर त्यांची नोकरी ही पूर्ण झाली असेल, त्यांची सर्व्हिस पूर्ण झाली असेल किंवा पूर्ण झाल्या अगोदर जर त्यांनी व्ही आर एस घेतला असेल तर अशा दोन्ही परिस्थितींमध्ये पेन्शन देण्याची कायदेशीर तरतूद ही करण्यात आली आहे. परंतु ज्यावेळेस पेन्शन ही दिली जाते तर त्यावेळेस कुटुंबामध्ये फार मोठ्या स्वरूपाचा वाद होतो की पेन्शनचे कायदेशीर हक्कदार किंवा वारसदार आम्ही आहोत, आम्हाला द्या. त्यानंतर दुसऱ्या बाजूला प्रश्न असा निर्माण होतो की जर एका त्या सरकारी कर्मचाऱ्याला जर दोन पत्नी असतील तर त्या दोन पत्नींना पैकी कोणाला पेन्शनचा अधिकार हा द्यायला हवा याबाबत कायदेशीर गुंतागुंत निर्माण होते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की पेन्शन ही नऊ हजारापासून तर पंच्याहत्तर हजार रुपये प्रति महिना एवढ्या रकमेसाठी पेन्शन ही दिली जाऊ शकते. त्याच्यानंतर जर कर्मचाऱ्याला जर दोन पत्नी असतील तर त्या दोन पत्नींना विचार करत असताना पेन्शनचा पहिला अधिकार हा अगोदर स्पाऊस म्हणजे जोडप्याला देणं गरजेचं आहे. म्हणजे जर त्याला पत्नी असेल तर अगोदर पत्नीला ती पेन्शन दिली जाईल आणि जर त्याला पत्नी नसेल तर मुलांना पेन्शन दिली जाईल. जर मुलं नसतील तर त्याच्यावर अवलंबून असले असणारे जे काही पालक असतील तर त्यांना पेन्शन दिली जाईल आणि शेवटी मात्र जे अपंग भावंड असतील तर त्यांना ती पेन्शनही दिली जाईल. अशा स्वरूपाचा तो क्रायटेरिया पेन्शन रूल दोन हजार एकवीस मध्ये करण्यात आला. आता महत्त्वाचा प्रश्न असा की ज्यावेळेस एखाद्या कर्मचाऱ्याला दोन पत्नी असतील आणि त्या दोन पत्नींपैकी नेमकं कोण कोणत्या पत्नीला पेन्शन देता येईल याबाबत कायदेशीर गुंतागुंत तयार होत होती आणि त्यांच्यामध्ये वाद निर्माण होत होता. तर अशा परिस्थितीमध्ये त्या पेन्शन रूल्समध्ये अशी तरतूद करण्यात आली, म्हणजे कलम पन्नास जर आपण त्यामध्ये बघितलं तर कलम पन्नासमध्ये आठ क मध्ये त्यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस एखाद्या कर्मचाऱ्याला दोन पत्नी असतील तर त्या दोन्ही पत्नींना ती पेन्शन ही निम्मे निम्मे स्वरूपामध्ये विभागली जाईल. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याला जर पेन्शन ही सव्वीस हजार रुपये असेल तर त्यापैकी तेरा हजार एका पत्नीला आणि दुसऱ्या पत्नीला तेरा हजार असे सव्वीस हजाराची विभागणी त्या दोन्ही पत्नींना मिळेल. त्याच्यानंतर महत्त्वाचा बदल असा केला की ज्यावेळेस दोन पत्नी असतील आणि त्या एका पत्नीला ती जर मयत झाली असेल परंतु तिला जर काही मुलं असतील तर अशा वेळेस त्या पत्नीच्या मुलांवर देखील अन्याय होऊ नये म्हणून त्या पत्नीच्या मुलाला देखील पेन्शन देण्याची तरतूद या दोन हजार एकवीसच्या नियमामध्ये करण्यात आली. म्हणजे खरा वाद हा इथूनच सुरुवात होत होता की ज्यावेळेस दुसरी पत्नी जर असेल तर दुसरी पत्नीला जर मुलंच नसेल तर पहिली पत्नी काय म्हणेल की हिला तर काहीच नाहीये, त्याच्यामुळे तिथं मयत झालेली आहे, त्यामुळे तिच्या मुलांना पण देण्याचा काही अधिकार नाही किंवा देण्याची गरज नाही. परंतु आता कुटुंबात सदस्यांमध्ये वाद होऊ नये म्हणून त्या या नियमामध्ये बदल करण्यात आला आणि त्याच्यामध्ये बदल असा केला गेला की जर पेन्शन ही द्यायची असेल तर पत्नी जर जिवंत नसेल तर तिच्या मुलांना ती पेन्शन दिली जाईल. याच्यामुळे कुटुंबात देखील एकोपा आणि त्या कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होणार नाहीत याची देखील काळजी या रूल्स तयार करत असताना केंद्र शासनाने घेतलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी की यामध्ये कायदेशीर पत्नी जी काही असेल तिलाच पेन्शनचा अधिकार मिळणार आहे. कायदेशीर पत्नी याचा अर्थ असा की पहिली पत्नी जर जिवंत असेल आणि जिवंत असताना जर दुसरी पत्नी केली तर त्या पत्नीला पेन्शनचा कोणताही फायदा किंवा लाभ या दोन हजार एकवीसच्या रूल्सनुसार यापुढे दिला जाणार नाही. म्हणजे जे काही जोडपं असेल तर ते कायदेशीर असलं पाहिजे, म्हणजे त्यांचं लग्न हे हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नच्या कायदेशीर तरतुदीच्या अनुसरून हे झालेलं असलं पाहिजे, तरच त्या परिस्थितीमध्ये त्या पत्नीला पेन्शनचा अधिकार मिळेल, हक्क हा प्राप्त होऊ शकतो. आणि ही महत्त्वाची बाब आपल्या या, या व्हिडिओमध्ये तुम्ही लक्षात घेण्यासारखी आहे की कायदेशीर पत्नीलाच फक्त पेन्शनचा दर्जा हा दिला जाईल. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण कौटुंबिक पेन-, पेन्शन संदर्भात दोन हजार एकवीसमध्ये जो काही महत्त्वपूर्ण बदल हा घडून आणला त्याबाबत उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कुटुंबातील लोकांमध्ये एकोपा तयार होईल आणि प्रत्येकाला या, अ, नियमांचा फायदा होईल. आणि मित्रांनो, तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, अ, संपर्क करण्यासाठी नंबर देण्यात आला आहे, त्यामध्ये दिलेली प्रोसिजर फॉलो करूनच तुम्ही मला कॉल करू शकता. धन्यवाद.